आष्टीवरुन पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यात वादंग, इकडे नाही तर तुमचा मतदारसंघावर धस यांचा टोला. भारतीय जनता पक्षातील दोन नेत्यांमधील मतभेद पुन्हा समोर आले आहेत. भाजप नेत्या आणि पर्यटन मंत्री पंकजा मुंडे यांनी भाजप आमदार सुरेश धस यांच्या मतदारसंघात सोमवारी सभा घेतली. या सभेत आपले आष्टीवर विशेष लक्ष असणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. पंकजा मुंडे यांच्या वक्तव्यावर आष्टीतील भाजप आमदार सुरेश धस यांनी पलटवार केलाय. तुम्ही तुमचा मतदारसंघ सांभाळा, आष्टीकडे लक्ष देण्यास आपण समर्थ आहोत. तसेच निवडणुकीत काय म्हणाल्या होत्या याची आठवणी सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांना करून दिली आहे. आष्टीवर आपले विशेष लक्ष असणार आहे आणि याबाबत या पंकजा मुंडे यांच्या वक्तव्याचा समाचार घेताना आमदार सुरेश धस म्हणाले, आष्टीवर त्यांनी गेल्या निवडणुकीत खूप प्रेम केलं होतं. आजच्या कार्यक्रमात त्यांचे ज्यांच्यावर प्रेम असतील ते लोकच या ठिकाणी आले असतील. या कार्यक्रमात शिट्टीवाले, घड्याळवाले हजर राहतील. एक वेळ तुम्ही कॅमेरा उपस्थित लोकांवर फिरवा. आष्टीतील भाजप कार्यकर्त्यांवर आणि भाजपच्या लोकांवर प्रेम करण्यास मी समर्थ आहे. त्यांनी त्यांच्यावर प्रेम करू नये अशी माझी विनंती आहे. सुरेश धस पुढे म्हणाले की पंकजाताईंनी मूळ मतदारसंघावर जास्त लक्ष द्यावे, तिकडे सर्व हायजेक झालेलं आहे. निवडणुकीत पंकजाताई यांनी आपला केवळे केज हा एकच मतदारसंघ असल्याचं म्हटलं होतं. मग आता आष्टी हा कसा तुमचा मतदारसंघ झाला? पंकजा मुंडे यांनी जास्तीत जास्त लक्ष त्यांच्या केजमधील राखेवर द्यावे, वाळूवर द्यावे. त्यांच्या मतदारसंघात गायरान जमिनी हडप केल्या गेल्या, तिकडे लक्ष द्यावे, आमच्या मतदारसंघावर लक्ष देऊ नये असं सुरेश धस यांनी म्हटलेलं आहे.
अठराशे पंचवीस दिवस आहेत माझ्याकडे सत्तेचे. आता त्या अठराशे पंचवीस दिवसामध्ये समजा दोनशे पंचवीस दिवस तर असेच जाते. आता जाते, घरचं काही काम असतंय, बाहेरचं काही काम असतं, एखादा सप्ताह असतो, एखादा असा कार्यक्रम असतो. उरलेले जे दिवस आहेत सोळाशे, त्या सोळाशे दिवसामध्ये मग रविवार रविवार सगळे घेतले, प्रत्येक दिवस पंकजा गोपीनाथ मुंडे जेव्हा पालकमंत्री झाली होती पहिल्यांदा बीड जिल्ह्याची, या राज्याची, मी जेव्हा ग्रामीण विकास मंत्री झाले होते तेव्हा मी सांगितलं होतं की प्रत्येक दिवस या जिल्ह्याला मी तेव्हा दहा कोटी तरी किमान निधी आणि विकास देईन. आता मी तसं आता म्हणू शकते का नाही माहित, कारण त्यांनी सांगितलं मी जे बोलते ते करते. आता मी आहे पर्यावरण मंत्री, मी आहे पशुसंवर्धन मंत्री, मी ग्रामविकास असताना वेगळी परिस्थिती होती. पण आजही मी सांगते, माझ्या सोळाशे दिवसामधल्या प्रत्येक दिवसामध्ये केवळ बीड जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राच्या काना कोपऱ्याला वाटेल की बाबा ह्या खात्यातनं आम्हाला न्याय व्हायला असं काम मी क्षणोक्षणी करेन आणि त्याचं वचन मी पूर्ण केल्याशिवाय राहणार. बीड तर माझाच आहे. बीडमध्ये आता आष्टीत जास्त प्रेम करावं लागेल मला.
आता काय ते परळी तिकडे राष्ट्रवादीला गेला, आता हे भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे, तर मला जर जास्त काकांवर प्रेम करावं लागेल काय? हा, तर सारखं मला यावं लागेल. चालेल ना? देताल ना भाकरी भाजी काही? हा, फक्त धिंगाणा करू नका, काम करू द्या. फोटो सेल्फी हाय धक्का बुक्की काय करायची नाही. आणि तुम्ही लोक तर कार्यकर्ते सगळीकडे येतात, पण आता ह्या बाया माऊल्या येऊ शकतात का कुठं सगळीकडे? मग ह्या ह्या कार्यक्रमाला तर त्यांना समोर येते जाणं, त्यांना बघू दे जाणं, त्यांना काही नसते, कुंकू लावायचे, बघायचंय, असं माया करायची, पदर उतरवायचं, हेच करायचं, दुसरं काय प्रेम.
हम्म. हम्म. कुठल्याही पद्धतीचे नाही, नाही, माहिती देत नाही.
तर मी लक्ष देणार, प्रत्येक कामात लक्ष देणार.
नाही नाही.
याचा अर्थ तुम्हाला जसा घ्यायचा तसा घेऊ नका.
ते म्हणतात सी I डी आणि एस I तिकडे तपासायला आमच्या नाही.
पंकजा मुंडे यांनी आज वक्तव्य केलं भाषणामध्ये, परळीवरती आपलं आष्टीवरती विशेष प्रेम करणार आहे आणि आष्टीमधल्या प्रत्येक कामावरती लक्ष ठेवणार आहे.
त्यांनी खूप प्रेम प्रेम केलंय आमच्यावरती, आष्टी मतदारसंघावरती गेल्या इलेक्शनमध्ये. आणि आज तुम्ही टी व्हीवाले असतील तर माझी विनंती आहे, ते व्हिज्युअल जरा सगळ्या मतदारसंघात फिरवा. ते त्यांचं ज्यांच्यावरती प्रेम असेल तेच लोक तिथं हजर असतील. हा, शिट्टीवाले आणखी घड्याळावाले यांच्यावरती प्रेम करावं. भाजपच्या कार्यकर्त्यावर आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांवर प्रेम करायला मी काफी आहे. त्यांनी तिकडं प्रेम करू नये अशा प्रकारची माझी विनंती.
त्या त्या असंही
बावनकुळे यांच्या बंगल्यावर आपली एका व्यक्तीसोबत भेट झाली होती, त्यानंतर आपले जे हे आहे झाला विषय झाला तो.
हे विषय झाला डबल काय?
अण्णा ताई असं म्हणाले की तो भाजपचा अं, मतदारसंघ आहे आणि त्यामुळे मला त्याकडे जास्त लक्ष द्यावं लागेल.
हो, भाजपचाच आहे, जास्तीचे लक्ष द्या, आमची काही हरकत नाही. परंतु तुमचा मूळ मतदारसंघ आहे तिकडे जास्त लक्ष द्या. तिथलं सगळंच हायजॅक झालंय, तिकडं बघा मला.
राष्ट्रवादीचे प्रवक्ते.
राष्ट्रवादीचा मतदारसंघ म्हणले परळी, आता भाजपचा मतदारसंघ आष्टी आहे.
नाही, आष्टी भाजपचा आत्ता मतदारसंघ झाला. इलेक्शनमध्ये त्या म्हणल्या होत्या की केज ही माझी एकच सीट आहे, हे तुमच्या ध्यानात आहे ना? मग आता भाजपचा मतदारसंघ कसं काय झाला? ते ज्या बोलतात ना त्याच्यावरती त्यांनी ठाम राहावं. इलेक्शनच्या कालावधीमध्ये भाजपचा त्यांचा एकच मतदारसंघ होता. त्या स्वतःचं स्टेटमेंट आहे त्यांचं. तुमच्याजवळ असलं तर रिवाइंड करून टाका, नसलं तर मी देऊ का तुम्हाला उपलब्ध करून? पण मला वाटतं मी उपलब्ध करून द्यायची गरज नाही, ते तुमच्याकडे आहे. तर त्या इलेक्शनमध्ये म्हणल्या होत्या की केज हा एकच सीट आहे ना माझ्या वाट्याची. मग आता भाजपचा मतदारसंघ कसं काय झाला? इलेक्शनमध्ये भाजप गंधर्व विवाह मतदारसंघ होता आणि आता पवित्र विवाह कसा झाला?
Bureau report, S B N Marathi, Ashti.